ahmednagar शहरातील बोल्हेगाव संभाजीनगर येथील परमपरमेश्वर मंदिर भागातील काँक्रिटीकरण रस्ता कामाचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. ahmednagar शहरातील डीपी रस्ते पूर्वी फक्त नकाशावरती दिसत होते, मात्र मी ते रस्ते प्रत्यक्षात उतरून दळणवळणासाठी उपलब्ध करून दिले. त्यामुळे उपनगरांच्या विकासाला गती प्राप्त झाली. स्थायी समिती माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या माध्यमातून बोल्हेगाव नागापूर भागाला वेगळी ओळख निर्माण झाली. त्यांनी विकास कामाच्या माध्यमातून जनतेचा विश्वास संपादन केला. विकासाच्या कामाएवढेच धार्मिकतेला तितकंच महत्त्व असून maharashtra ला लाभलेली संत महंतांची परंपरा अखंडित सुरू राहण्यासाठी आजच्या युवकांना आध्यात्मिकतेचे धडे दिले जाणं गरजेचं आहे. या माध्यमातून चांगल्या कामाची प्रेरणा मिळत असते. नियोजनबद्ध, कायमस्वरूपी आणि दर्जेदार विकास हाच आमचा अजेंडा असून तो आम्ही प्रत्यक्षात उतरवत आहोत. विकास कामांमुळे नवनवीन कॉलनीची निर्मिती होताना दिसतीये. या भागातील औद्योगिक वसाहतीत काम करणाऱ्या कामगारांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं जात आहे. महिला दिनानिमित्त संभाजीनगरमधील महिलांचा गौरव करण्यात आला. महिला या आपल्या कुटुंबाला घडवण्याचं काम करत असतात. पुरुषाच्या यशाच्या पाठीमागे महिलांचा सिंहाचा वाटा असतो, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. ahmednagar शहरातील बोल्हेगाव संभाजीनगर या ठिकाणी स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या प्रयत्नातून परमपरमेश्वर महादेव मंदिर येथील काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे, माजी नगरसेवक राजेश कातोरे, अमोल लगड, साधना बोरुडे, वैशाली अंकुश, रजनी अमोदकर, श्यामलाल तिवारी, शंकर कड, विलास जाधव, अक्षय दुधाळ, विजय खरात, गणेश भडके, अनिल शिंदे, ऋषी कराळे, महेश कराळे, अनिल अनप, मयूर भामरे, अशोक सवरे, रोहिदास चकाले, शंकर शिंदे, वैभव फाळके, महेश फाळके, रघुनाथ ढाकणे, रोहित शिंदे, राहुल शिंदे, गणेश पाटील, निलेश सोले, रामनाथ बडे, विराज सोनकुसरे, धनराज डाडर, राम अनभुले, राम काळपांडे, अशोक गायकवाड, रामेश्वर गंधारे, जगन्नाथ दुधाळ, शरद शेलार, यश जाधव, आर्यन वैरागर, घनश्याम कावरे, अर्चना जाधव, शीतल अनाप, स्वाती शिंदे, प्रियंका शिंदे, प्रतिभा दुधाळ, स्वाती सोनकुसरे, अश्विनी जाधव, अनुष्का भामरे, राणी पांचाळ, स्वाती डाडर, प्रज्ञा खरात, जया बडे, पूजा फाळके, आरती फाळके, प्रभावती तनपुरे, स्वाती फुगारे, सविता सावरे, राजश्री लवांडे, पूनम बारटक्के, श्रद्धा उंडे, लता कड, शुभांगी लांडगे, राणी ढाकणे, वंदना अहिरे, रेश्मा भडके, विकी तिवारी, दिलीप राख, नरेंद्र मिसाळ, नंदू वाकळे, सदाशिव कोलते, पवन चाफे, सुनील भालेराव, रमेश वाकळे, पंकज वाकळे, करण वाकळे, नवनाथ कोलते, अक्षय वाटमोडे, सचिन वाकळे, जीवन पगार, हबीब शेख, राजेंद्र कराळे, सुभाष बर्डे, विलास ससे, उत्तम वाकळे, रावसाहेब वाटमोडे, नवनाथ मदने, अक्षय दुधाळ, विलास जाधव, नानासाहेब आढाव, अशोक गवांदे, दीपक राजापुरे, नवनाथ वाकळे, महेश लांडगे, गणेश पाटील, वसंत राठोड, अशोक बहीर, संदीप काळनर, संतोष वाटमोडे, गोरक्षनाथ तोडमल यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तर यावेळी बोलताना स्थायी समिती माजी सभापती कुमारसिंह वाकळे म्हणाले, बोल्हेगाव नागापूर परिसराच्या सर्वांगीण विकासाचं काम सुरू आहे. नागरिकांना विश्वासात घेऊन काम केल्यामुळेच विकास कामातून ऋणानुबंध निर्माण झाले. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातूनच जनतेचे प्रश्न सोडवले जात आहेत. प्रभागात मंदिर तिथे सभामंडप आणि काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. आजच्या पिढीला धार्मिक संस्काराची खरी गरज असून आपल्या मुलामुलींना मंदिरात घेऊन जाण्याचं काम केलं पाहिजे. त्या माध्यमातून आपल्या घरात संस्कार धर्म पाळला जातो. समाजात काम करत असताना चांगल्या कामाच्या माध्यमातून मनाला आनंद होतो. नव्यानं विकसित होणाऱ्या भागाचा नियोजनबद्ध काम केल्यामुळे विकासाची कामे दिसू लागली. विकास हा कागदावर न ठेवता प्रत्यक्षात अंमलात आणल्याचं त्यांनी सांगितलं. बोल्हेगावमधील संभाजीनगर हा परिसर प्रभाग 8 मध्ये येत असून या भागाच्या विकास कामाकडे नगरसेवकांनी पाठ फिरवली होती. आम्हाला पाण्यासाठी वणवण करावी लागत होती. सर्वत्र अंधाराचं घाणीचं साम्राज्य पसरलं होतं. मात्र आम्ही सर्व महिलांनी स्थायी समिती माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांची भेट घेत प्रश्नांचा पाढाच वाचला. त्यांनी या भागाचे नगरसेवक नसतानाही आम्हाला टप्प्याटप्प्यानं विकासाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि संभाजीनगर परिसराला अंधारातून प्रकाशात आणण्याचं काम केलंय. तसेच महिलांचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न मार्गी लावलाय. ते या परिसरातील महिलांचे भाऊ म्हणून ओळखले जात आहेत, अशा भावना यावेळी उपस्थित महिलांनी व्यक्त केली.
विघ्नहर्ता कॉलनी बोल्हेगाव येथील रहिवासी आहे. आज 8 मार्च जागतिक महिला दिन व या जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आज महाशिवरात्री सुद्धा आहे. म्हणजेच महाशिवरात्री आणि जागतिक महिला दिन हे दोन्ही योग आज एकाच दिवशी आलेले आहेत. त्यामुळे या सर्वाच्या मी सर्वांना फार फार शुभेच्छा देते. आपले लाडके नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील आणि मंचावर सर्व उपस्थित मान्यवर यांचे मी सहर्ष स्वागत करते. आम्ही 2020 मध्ये जेव्हा इथे राहायला आलो तेव्हा आमच्या कॉलनीमध्ये कसलीही एक सोय नव्हती. कसली म्हणजे कसलीही नाही. दिवाबत्तीची सोय म्हणा, सांडपाण्याची सोय म्हणा, पिण्याच्या पाण्याची सोय म्हणा किंवा आणखी काही मंदिर वगैरे तर ही दूरचीच गोष्ट झाली. म्हणजे अशी कसलीही सोय आमच्या कॉलनीमध्ये नाहीच होती.
जेव्हा सर्वात पहिले आम्ही इथे राहायला आलो 2020 मध्ये आणि आमची जी ही गोष्ट आहे, जेव्हा आम्हाला घराच्या बाहेर पडायची वेळ यायची रात्रीच्या वेळेस, तेव्हा अक्षरशः भीती वाटायची की बाहेर पडायचं कसं. तेव्हा आम्ही ही जी दिवाबत्तीची सोय आहे ती आम्ही सर्वात पहिले भाऊंच्या कानी घातली आणि फार वेळ न दवडता भाऊंनी आमची ही मागणी लवकरात लवकर पूर्ण केली. त्यामुळे मी त्यांच्या मनापासून या गोष्टीसाठी आभार मानते. त्यानंतर याहीपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे पिण्याच्या पाण्याची होणारी गैरसोय. शेजारच्या कॉलनीमध्ये पिण्याचे पाणी होते आणि तेही सुद्धा भाऊंनीच आणलेले होते. आम्ही जेव्हा पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही जेव्हा शेजारच्या कॉलनीमध्ये जायचो तेव्हा डोक्यावर 2 हंडे आणि सोबतीला 2 मुलं अशी आमची अवस्था असायची. पण जेव्हा आणि रस्त्याने जाताना पावसाच्या दिवसात तर आमचे फारच हाल व्हायचे. मग अशा वेळे आम्ही जी होणारी गैरसोय आहे त्याबद्दल आम्ही भाऊंना सांगितलं आणि भाऊंनी अक्षरशः 2 ते 3 महिन्यामध्ये आम्हाला पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले. त्यामुळे मी भाऊंचे खरंच मनापासून खूप खूप असे आभार मानते. त्यानंतर मागच्या वर्षी भाऊंनी सांडपाण्याची जी व्यवस्था होती म्हणजे ती पाईपलाईन टाकून ते सुद्धा काम पूर्ण केले आणि त्यासाठी सुद्धा मी त्यांचे खूप खूप असे आभार मानते. आता मंदिराचं बांधकाम यामध्ये तर सगळं भाऊंनीच खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. मंदिराचं बांधकाम तर पूर्ण झालं, पण त्यानंतर इथे ज्यावेळी पाऊस पडायचा आणि त्यावेळेस पावसाच्या दिवसामध्ये मंदिरामध्ये आरतीला यावं कसं हा सर्वात मोठा प्रश्न होता आणि तो प्रश्न आम्ही भाऊंच्या कानी घातला आणि भाऊंनी काहीही वेळ न दवडता आमचा तो प्रश्न सुद्धा मार्गी लावला. त्यामुळे भविष्यात अशी अपेक्षा आहे की आमचे छोटे मोठे का प्रश्न होईना भाऊंनी आजपर्यंत सोडवलेलेच आहेत आणि फक्त एकच जो प्रश्न राहिलेला आहे तो म्हणजे रस्त्याचा. आणि मला अपेक्षा नाही, खात्रीच आहे की तो प्रश्न सुद्धा आमचा लवकरात लवकर मार्गी लागेल आणि हीच मला भाऊंकडून अपेक्षा आहे. भाऊंनी आजपर्यंत जेवढ्याही समस्या आहेत, छोट्यातल्या छोट्या किंवा मोठ्यातल्या मोठ्या का होईना, भाऊंनी अगदी तत्परतेने त्या सगळ्या समस्या सोडवलेल्या आहेत. त्यामुळे मी विघ्नहर्ता प्रतिष्ठानतर्फे आणि आमच्या हिरकणी ग्रुपतर्फे मी भाऊंचे खरंच मनापासून खूप खूप असे आभार मानते. धन्यवाद.
आणि इथे सर्वजण ज्या महिला उपस्थित आहे त्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करते. मी सौ स्वाती रोहित शिंदे या ठिकाणी कॉलनीमध्ये जवळजवळ 4 वर्ष झाले या ठिकाणी मी राहते आहे, या ठिकाणची रहिवासी आहे. 2020 साली परमपरमेश्वर महादेव मंदिराची त्या ठिकाणी स्थापना करण्यात आली आणि त्यावेळेला अत्यंत छोट्या अशा ओट्यावर या महादेव पिंडाची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर भाऊंच्या आम्हाला मार्गदर्शनाखाली तसेच आमच्या कॉलनीतील सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने या ठिकाणी या महादेव मंदिराचं आज ठिकाणी वटवृक्षात थोड्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात रूपांतर होत आहे.
आणि ते सुद्धा भाऊंच्या मदतीमुळेच, कारण दरवर्षी पावसाळ्यामध्ये आम्हा सर्व इथल्या नागरिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी हाल व्हायचे. आरती जरी करायची म्हटली, वरतून पाऊस चालू आहे, आरती कशी करणार, हा सगळ्यात मोठा आमचा गैरसोयीचा प्रश्न होता. आणि त्याचीच सगळ्यात महत्त्वाची जाण अशी आमच्या लाडके नगरसेवक भाऊंनी जाणली. आणि त्यानंतरच भाऊंना एका शब्दावरच आम्हाला या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं त्यांनी काम करून दिलं, त्याबद्दल मी भाऊंचे खूप मनापासून असे आभार मानते. तसंच बऱ्याचदा अहमदनगरमध्ये आपण पाहतो की बऱ्याचशा विभागामध्ये ज्या वेळेला नवीन त्या ठिकाणी शहरी वसाहत होत असते त्यावेळेला बरेचसे नगरसेवक आधी तुम्ही तुमचं वोटर ID काढून घ्या आणि त्यानंतर तुमचं त्या ठिकाणी विकास आपण करूया. पण आमच्या भाऊंनी असं नाही केलं. अजून आम्ही तर कुठल्या इथे रहिवासी जे आहेत बऱ्याच जणांचे आता नवीन आहेत ज्यांनी अजून पहिलं मतदान सुद्धा केलेलं नाही, तरी सुद्धा भाऊंनी आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली गैरसोय होणारी म्हणजे पाण्याची टंचाई, ही सगळ्यात मोठी समस्या भाऊंनी आमची त्या ठिकाणी सगळ्यात प्रथम जाणली. आणि त्यानंतर ड्रेनेज लाईन सुद्धा आमच्या कॉलनीमध्ये आलेली आहे. आणि तसंच आता थोड्या वेळापूर्वी जसं ताईंनी सांगितलं की रोडचं सुद्धा भाऊ लवकरात लवकर काम करतील अशी मी आशा बाळगते. आणि बाकी त्या बाबतीमध्ये भाऊ आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य करतात. जर रक्षाबंधनच्या दिवशी भाऊंना जशी आम्ही राखी बांधली, भाऊंनी त्यावेळेला शब्द दिला होता की रक्षाबंधन जसं मी तुम्हाला राखी बांधली तसंच एक भाऊ म्हणून उभा राहील. तसंच भाऊंनी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न पाहता एक बहिणीसाठी कधीही ते तत्पर उभे राहतात. जसं आम्ही इथे या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये एक फोन केला, भाऊ आम्हाला त्या ठिकाणी अशी अशी वर्गणी हवी आहे, आम्हाला थोडीशी मदत करा. भाऊंनी एका फोनवर इथे येऊन पावती दिली, त्याप्रमाणे लगेच वर्गणी आम्हाला दिली. आणि आमचं सर्वात प्रथम जे वर्ष होतं या वर्षीचं ते आमचं एकदम उत्साहामध्ये त्या ठिकाणी नवरात्र उत्सव पार पाडलं. अशा पद्धतीने भाऊ आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी मदत करत असतात, सहकार्य लाभत असतं आणि इथून पुढेही भाऊंचं असं सहकार्य आम्हाला लाभावं अशीच मी अपेक्षा करते. आणि मला या ठिकाणी व्यासपीठावर बोलण्याची त्या ठिकाणी संमती दिली त्याबद्दल.
सर्व क्षेत्रातील पदाधिकारी, आता सगळ्यांची नाव माहीत नाही म्हणून सर्व क्षेत्रातील पदाधिकारी आणि सर्वांचे लाडके आपले नगरसेवक माननीय कुमारसिंह बबनराव वाकळे पाटील यांचे सर्वांचे सर्वप्रथम आज इथे स्वागत करतो. विघ्नहर्ता प्रतिष्ठान आणि हिरेकणी ग्रुपतर्फे सर्वांचे हार्दिक स्वागत. आणि इथं बसलेल्या सर्व महिलांना आज जागतिक महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण येथे सगळे महाशिवरात्रीनिमित्त तर आलेलोच आहोत, परंतु सर्वात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट म्हणजे आज जागतिक महिला दिन. या दोन्ही गोष्टी एकत्रित आल्या कारणाने येथे आज एवढ्या महिलांना इथे उपस्थित करून आज एवढा सगळ्यांचा सत्कार केला आहे, सगळ्यांचा सन्मान केला. आणि विशेषतः आज यांनी ओपन प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलं, ज्याला जे काही बोलायचंय, ज्याला मत व्यक्त करायचंय त्यांनी आपलं मत व्यक्त करू शकता. त्यामुळे इथे सगळ्यांनी मत व्यक्त करायचं. आज इथे आज पुन्हा मी सांगू इच्छिते की इथे आज एवढ्या महिला, एवढा छान भव्यदिव्य कार्यक्रम होऊ शकला तो फक्त आपले लाडके नगरसेवक कुमारसिंह बबनराव वाकळे पाटील यांच्यामुळेच. कारण इथे ही बसण्याची जी गैरसोय होत होती, इथं बसायला सुद्धा जागा नव्हती आणि ही आपण ही जी तक्रार होती सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामाची, हे आपण नोंदवलेली होती आणि त्याची सर्वात प्रथम दखल आपले लाडके नगरसेवक वाकळे साहेबांनी घेतली आणि लवकरात लवकर इथं सिमेंट कॉन्क्रिटीकरणात भव्यदिव्य काम पूर्ण करून इथं आपल्या सगळ्यांची जी गैरसोय होत होती ती त्यांनी अडचण दूर केली. या इतकेच नव्हे तर कोणतीही गोष्ट असो, आपली कोणतीही अडीअडचणी असून आपण फक्त त्यांच्याकडे गेलो. नवरात्र उत्सवाचा आमचा जो कार्यक्रम होता, इथल्या महिलांनी प्रथमतःच प्रथम वर्षी ह्या वर्षी नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम केला, तो सुद्धा आम्ही पूर्णपणे पार पाडू शकलो तो भाऊंमुळेच. कारण भाऊंनी भरघोस मदत करून आम्हाला जी कार्यक्रमासाठी अचानक आम्ही विचार करत होतो आपण किती देणगी मागायची, एवढी मागितली तर देतील का, एवढी आम्ही अक्षरशः त्यांना फक्त पावती हातावर ठेवली. भाऊंनी एका शब्दाने काही बोलले नाही, फक्त म्हटले मी पाठवून देतो. त्यानंतर आम्हाला जो आनंद झाला ह्या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही ते नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करू शकलो. प्रथम वर्षी असून सुद्धा नवरात्र उत्सव खूप छान पद्धतीने साजरा केला. आणि इथून पुढेही भाऊ तुम्ही आमच्या सगळ्या काही अडीअडचणी असतील त्या इथल्या पूर्ण करता अशी खात्री बाळगतो. खात्रीच नाही तर आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि या विश्वासाने आम्ही आता रस्त्याचंही काम मंजूर करून घेतलंय, पण त्याआधी ड्रेनेजचं काम होईल अशी आशा खात्री बाळगतो. आणि एवढे दोन शब्द संपवून मी.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.